तर मित्रांनो बघा ना, आज खूप वाईट वाटतंय, ज्या गोष्टीवर सगळ्यांचं पोट भरतं तर तोच आज कार्यक्रम कॅन्सल झालाय. सगळे सामान भरतायत.
याचं महत्वाचं कारण म्हणजे एक तर आपल्याला ग्रामपंचायत लायसन देत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे पोलीस लायसन देत नाही, जागा अवेलेबल नाहीये. या सरकारने नव्हे, इथून मागे येणाऱ्या सरकारने या कलावंतांच्या पोटावर खऱ्या अर्थानं टाच मारलेली आहे. आणि म्हणून मी एक कळकळीची विनंती आहे की कलावंतांना प्रेमानं बघावं. कधी काळ येईल कैसा, नाही देहाचा भरोसा, या म्हणीप्रमाणे ना आमची वेळ म्हणजे विंचवाच्या पाठीवर ओझ्यासारखी झालेली आहे. आजचा कार्यक्रम बुडला म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या प्रपंचात जाणारा या कार्यक्रमातला आपला एक रुपया आज आपल्याला भेटणार नाही.
बरं झालं तुम्ही सांगितलं आम्हाला.
दादाच्या बोलण्याने एक समजलं की आपल्या लाईफमध्ये आराम नाहीच आहे जर आपल्याला पोट भरायचे तर.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे हमरा नवरोबा युट्यूब चॅनल मध्ये. मित्रांनो, आज सुबह सुबह मैं जल्दी उठ गई हूँ. ए, क्या कर रहे हो? ओ नवरोबा, ये आपका काम है क्या?
हा दिलाय आज माझ्या हातात दिलाय.
माझ्या हातात है. उनको उनका काम करने दो, तुम चलो इधर.
हा, चल चल.
हाँ, आए बड़े हथौड़ा लेके ऑर्डर दे रहे हो? हाँ? हाँ, या भैया, इनका सर फोड़ो हथौड़े से.
है ना, मला वाट मुझे लगा डरेंगे.
डरेंगे ये सब आपको डराएंगे.
ये मैंने उनका डॉन आ गया ये.
ए यूट्यूबर है, यूट्यूबर है आमचा.
हाँ, आप बताओ आपके चैनल का नाम बताओ.
चॅनल का नाम बताओ. अरे बताओ ना भैया, अरे का है शर्मावत है हो?
मित्रांनो खूप हार्ड मेहनत आहे. जसं हे मी उचललंय ना जड, ते बघा तसं जड जड उचलून येतात बिचारे.
हे बघा, खूप जड आहे मित्रांनो सगळं.
आज मी तुम्हाला दाखवतो प्रत्येक जणाच्या मागची मेहनत. लय खतरनाक मेहनत असते मित्रांनो. ये यूपी बिहार से है ना भाई, गाव का नाम? गाव का नाम
नहीं, ये यूपी और आधे लोग बनारस से भी है.
बनारस से. तो गाय तो दोस्तों लखनऊ क्या बनारस कुछ तो.
बनारस नहीं, लखनऊ, लखनऊ. हाँ,
तर मित्रांनो खूप हार्डवर्क असतो. त्यांचे हात एकदम असे रफ झालेले, म्हणजे त्याला रॅश क्रॅश झालेले आहेत. पण काय करणार, त्यांचा यो स्टेज लागेल तरच आम्ही त्याच्यावर Dance करू शकतो.
पण मजबूत हात है, मजबूत. बरोबर.
आणि
अभी अभी आप है ना बहुत काले काले दिख रहे हो. इधर आओ जरा मेरे पास, इधर आओ, आपको बताऊं.
तो तू अभी काली दिखती रे.
इधर आओ, इधर आओ, इधर आओ.
हाँ,
ई देखा हमरा समनवा, ई हमरो को ना जरा काट के दो.
मतलब तू मेरे को सामान निकालने लाई है.
<laughs> ये कंबल हमरे को दे दो और वो सामान तुम काढो.
मित्रांनो हा एक सांगायला गेलं, आमच्या 2-3 बॅगी इथं असतात.
हे बघा, 2 3.
हे बघा, 1 2 3. आणि बाकी माझ्याकडे सिम्मीकडे आणि बाकी गाडीमध्ये. आणि जेंट्स लक्झरी आहे.
ही लक्झरी आहे, लक्झरी, लक्झरी नाही.
आणि मित्रांनो हे ते आमच्या या तमाशा नगरीत जे राहतात कलाकार त्यांचं घर आहे, म्हणजे असं समजायचं घरच मित्रांनो.
घर आहे.
त्याच्या खाली आसरा असतो प्रत्येक जणासाठी.
खरं सांगू मित्रांनो, हे खरंच आमचा घरच आहे.
आणि मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये काय दाखवायचं रे?
आज आपण काय करू माहितीये? आज आपण आहे ना कॉमेडी दाखवू आणि सगळ्यांसोबत जरासा गप्पा गोष्टी करू आणि मस्त.
नाहीतर नाही, गप्पा गोष्ट नाही, त्यांना बघू दे ना काहीतरी. एक तर कॉमेडी दाखवतो म्हणजे सांदा, नाहीतर राधा कृष्णाचे गण गवळण, नाहीतर अजून गाणे आहेत.
हा. आणि संध्याकाळी इकडे मॅच पण होणार आहे.
हा?
हा, क्रिकेटची.
मग चला मित्रा, ब्लॉग असाच कंटिन्यू करा. माझा तो अंग धुवाय, कारण अंग धुईल्याशिवाय काही उपाय ना. पण या बोलाय गेला तर काय, शेर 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 हे शेर नाही.
रुपा, रुपा.
मित्रांनो, इकडे इकडे गेल्या ब्लॉग मध्ये तुम्ही जी लावणी बघितली सिमी आणि हिची, ती हीच रुपा मॅडम. बाकी तू राहते कुठे?
जालना.
जालनामध्ये. Let's go, मस्त केली लावणी. हा, तर चला मित्रांनो, शेर बिना मुंह धोए शिकार करता है, पर ये शेर मुंह धोता है क्योंकि गला दुख रहा है शेर का, इसलिए बाहर का पानी पी के.
नाही मित्रांनो, पाणी चेंज होतो, मग आपल्यालाही जरा त्रास होतो गळ्यामध्ये, मग नाक कडक होऊन जातो. कडक नाही, जाम हो जातो.
कडक काही वाटतं, कडक वाटतंय. कानावर देईन.
माझा हात दुखला, पकडा तुम्ही.
तर चला मित्रांनो, आता आम्ही जातो पहिले फ्रेश व्हायला, मग नंतर तुम्हाला भेटतो आणि बघूया आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटतं ते काच कॅन. आणि मित्रांनो, आज जागा कुठे भेटले? इकडे बाकीच्यांच्या पेट्या लागल्या, ते जागा कुठे आपली?
आपली जागा आता इकडच.
इकडे हा ताई येत नाही,
जोपर्यंत आमची ताई येत नाही तोपर्यंत इकडंच आमची जागा.
म्हणजे इथंच असणार वन मॅन शो. बाकी इकडं ही फरी बसलेले टाइमपास करते. इथं सोनिया ताई मस्त तिचं बिछाना टाकून तिचा पोरगी इकडे कुरकुऱ्या खाते, कुरकुऱ्या खाय तू निसत्या. आणि इकडे आमचे सिंगर सोनने दादा, दादा एक गम भरा गाना सुनाओ.
नहीं नहीं, गम भरना अभी सुबह सुबह वो अभी उठा है।
नहीं नहीं नहीं, एक अरे सुनो ना, नहीं नहीं नहीं, जल्दी ऐसा मत करो, आपको ऑडियंस प्यार करती है, जल्दी एक गाना फरमाइश है, तेरा गम अगर ना होता, सुनो, नहीं नहीं नहीं, सुनो, तेरा गम अगर ना होता, प्लीज प्लीज.
नहीं, 11 बजे 1 बजे आ गया मैं थोड़ा थोड़ा। नहीं नहीं, नहीं नहीं, अरे ऑडियंस प्यार करती है मेरा, अरे मेरा मेरे मैंने मुंह धोया है। अरे मैंने अभी तक मुंह नहीं, नहीं नहीं, अरे मैंने अभी मुंह नहीं धोया अभी। तेरा गम अगर न होता तो शराब मैं न पीता, तेरा गम अगर न
ए थांबा थांबा,
तेरा गम
होता तो शराब मैं न पीता, ये सितम अगर न होता.
ही सरला गाडी, ही सरला, असा कसा वयाचा? हा? ते स्टेजवर
डायलॉग विसरून.
अरे नाही मित्रांनो, खूप भारी सिंगर आहेत ते आमचे. आणि इकडे बसलेत आमचे मॅनेजर ढोबळे मामा. बाकी काय बोलू शकता ढोबळे मामा, कसं काय आज तिकीट शो आहे, पब्लिक येईल ना?
काय बोलू शकत नाही, बरं आहे. हा, येई नाही, यायला पाहिजे.
यायलाच पाहिजे. आणि आमचे विनोद अवसारेकर दादा, बाकी तुम्ही थोडक्यात काय बोलू शकता तमाशाबद्दल आपल्या?
काय नाही, मी फक्त तमाशाबद्दल एवढंच बोलू शकतो. मी सार्वजनिक पप्पा आहे. ही जी आमच्या कलाकारांची जी मुलं असतात त्या महिलांना वरती कार्यक्रमाला जावं लागतं, त्यामुळे या मुलांना कोण सांभाळायचं? तर या सर्वांचा ठेका विनोद अवसरीकरांना घेतलेला आहे. म्हणजे ही लहान लहान मुलं सगळी मी सांभाळत असतो आणि खरं तर हे देवाचं रूप आहे, सांभाळायला काय हरकत नाही.
तर मित्रांनो बघूया आजचा कार्यक्रम कसा होता काचाकच मध्ये.
आणि तुम्हाला आम्ही बाकी काही सगळं दाखवतो. तर मित्रांनो, मैंने बोला था देखो उसको बॅग निकालने, तो मैंने भेजा आला कोण बॅगी?
चुप करो, नौटंकी करते हो.
अरे काय वजन आहे याच्या बॅगीला, फाटून जाईल. आणि ही तीन बॅगी मित्रांनो. चलो गाइज, अभी फटाफट बॅग रखते रापकून चला खल्ला हुआ. तर मित्रांनो बघा ना, आज किती खूप वाईट वाटतंय, ज्या गोष्टीवर सगळ्यांचं पोट भरतं तर तोच आज कार्यक्रम कॅन्सल झालाय. सगळेजण इकडे परत रिटर्न स्टेजचा सामान गाडीत भरायला लागलेत आणि आम्ही पण आमच्या बॅगी आलोय ठेवायला गाडीमध्ये. ठेव. हे बघा मित्रांनो, सगळे सामान भरतायत इकडचे.
पण आज कार्यक्रम नाही ना, आज नाही कार्यक्रम.
हा आज नाही कार्यक्रम.
म्हणजे तुम्हाला दोघांना आनंद झालाय. तुम्हाला माहिती का, आजचा कार्यक्रम बुडला म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या प्रपंचात जाणारा या कार्यक्रमातला आपला एक रुपया आज आपल्याला भेटणार नाही. सकाळी आलेल्या या ठिकाणी या सगळे मंडळींनी कष्ट करून हे सगळं साहित्य लावलं. प्रत्येकाला हुरूप होता की आज संध्याकाळी आपल्याला या कामातून मोबदला आपली रोजीरोटी मिळेल. पण मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं त्यांची रोजीरोटी बुडली. याचं महत्वाचं कारण म्हणजे एक तर आपल्याला ग्रामपंचायत लायसन देत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे पोलीस लायसन देत नाही, जागा अवेलेबल नाहीये. या सरकारने नव्हे, इथून मागे येणाऱ्या सरकारने या कलावंतांच्या पोटावर खऱ्या अर्थानं टाच मारलेली आहे. आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना यांच्या माध्यमातून एक कळकळीची विनंती आहे की कलावंतांना प्रेमानं बघावं. कधी काळ येईल कैसा, नाही देहाचा भरोसा, या म्हणीप्रमाणे ना आमची वेळ म्हणजे विंचवाच्या पाठीवर ओझ्यासारखी झालेली आहे. सकाळी आनंद झाला, आंघोळ करून आलो, नाश्ता केला, दिवसभर आपण मज्जा करणार, संध्याकाळी मन मोकळ्यापणानं रसिकांची सेवा करणार आणि त्या दैवत रसिकांची सेवा करायच्या अगोदरच सगळं विंचवाचं बिराड आता पुन्हा पाठीवर घेऊन दुसऱ्या गावात जाणार. आता त्या गावात गेल्यानंतर आम्हाला पुन्हा काम मिळतंय की नाही, आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला याचा आनंद वाटतोय.
नाही नाही, बरं झालं तुम्ही सांगितलं आम्हाला. याचा अर्थ म्हणजे समजलंच नाही की आज कार्यक्रम नाही है तो उसके मतलब क्या इफेक्ट गिर सकता है उसके लोगों के ऊपर.
आणि मित्रांनो कसं म्हणजे खुश कसं कोण कोण माणूस नाही का थकतं की बाबा कार्यक्रम आज सुट्टी आहे तर काहीतरी फिरू, थोडा एन्जॉय करू. पण एक दादाच्या बोलण्याने एक समजलं की आपल्या लाईफमध्ये आराम नाहीच आहे जर आपल्याला पोट भरायचे तर त्याच्यामुळं
थोडा आराम करू.
कष्ट हे करावंच लागणार. आनंद व्यक्त त्या दिवशी करा ज्या दिवशी खऱ्या अर्थानं तुम्हाला खरं काम नसेल. ज्या दिवशी काम असेल आणि कोणीतरी आपलं काम आपल्या हातातून हिसकावून घेत असेल ना, त्या दिवशी आनंदाचं महत्व नसतं. म्हणून चेहऱ्यावर जर हसू आणायचं ना, तर ज्या दिवशी तुम्ही मोकळे असाल ना त्या दिवशी आनंद. हे हसू नाही हो, हे दुःखाची सावट आहे.
बरोबर बरोबर मित्रांनो, तर खूप वाईट वाटतंय. Thank you so much आम्हाला एवढं समजवल्याबद्दल. कारण मित्रांनो सगळेजण ह्या कार्यक्रमावरती पोट भरतं, मालक एवढ्या लोकांना सांभाळतोय, म्हणजे 100-150 लोक असतील काही काम करणारे, त्यांना सगळे म्हणजे सांभाळून घेतो. तीच गोष्ट आज म्हणजे एक तर परवानगी नाही त्याच्यामुळं म्हणजे कॅन्सल करावं लागले. कारण बोलत होते की जर कार्यक्रम झाला की काय झालं वगैरे म्हणजे भांडण तर आम्ही जिम्मेदार नाही राहणार अशी समोरून बोलताय. तर काय नाही मित्रांनो, आता पटापट आम्ही पण हे बॅग सगळ्या आतमध्ये ठेवतो आणि बघू आजच्या दिवसभरात काय कसं होतं ते तुम्हाला आम्ही दाखवतो.
मित्रांनो, हे बघा, सगळ्या रावट्या पण सोडायला घेतल्या, जी कणात लावलेली ती पण काढायला घेतली सगळी. मित्रांनो, हे बघा, सगळं परत सामान भरतात. एवढं लावलेलं, मेहनत केली होती सगळ्यांनी, परत गाडीमध्ये टाकून देत आहे सगळं. बाकी तंबू जो लावला होता तंबू, तो पण हे बघा काढून आता फोल्ड करून बांधून घेतात गाडी टाकायला. बाकी आणि हे बघा मित्रांनो, एवढा उचल आहे आरामात, एवढा वेट वेट. हे याच्यात काय आहे? मशीन आहे त्याने. हे बघा मित्रांनो, हे सगळं भरतायत इथं डिक्कीमध्ये. आरामात आरामात, एकदम आराम से भाई. हो, एक एक नंबर, एक नंबर. काय ऐकत नाही हा भाई, आपले फुल खडक कडक माणसं आहेत हा.
हमारे यूट्यूबर भैया बोल रहे हैं, हमारा वीडियो तो ले लेते हो पर हमको यू दिखाते तो हो नहीं.
हाँ. भाई, इधर देखो, इधर देखो, भाग मत, आएगा. एडिट करना पड़ता है थोड़ा टाइम, इसलिए लेट आ जाता है. तर चला मित्रांनो, आता मी पण जातो जरा फ्रेश व्हायला. इथं टँकर आलेला आहे वाटतं ना आंघोळीसाठी, आणि मग तिथंच आज आंघोळ करणार.
आलाय आलाय टँकर, खाली बघा.
तुझी झाली आंघोळ?
नाही अजून, तुमच्यासाठी थांबलीये मी.
नाही ना? ओके, हिच्याकडे टेंट आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही मित्रांनो. हे बघा, आमचा पण टँकर आलेला आहे, इथंच आंघोळ करणार आज. आणि या गावचं नाव काय आहे?
या गावचं नाव आहे अन्नज, नानज नानज.
नानज. नानज. तर चला मग फ्रेश होऊन घेऊ, मग तुम्हाला भेटतो.
आणि इकडे मित्रांनो, आता आम्ही आलो टँकरवर आंघोळ करायला. आणि हे बघा, माझे नवरोबा इकडे बालतीमध्ये पाणी भरताय आणि इकडे आमची फरीन मॅडम आहे, ते भांडी घासते. मी टेंट आणलाय मित्रांनो. तर चला फटाफट फ्रेश होतो आणि तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो, माझी मस्तपैकी आंघोळ करून झाली, बायकोची पण झाली आणि ते राहिलेले कपडे धुते मस्तपैकी. आणि मित्रांनो काय
मदत तर तुम्ही काय करत नाही मला, मदत काय करत नाही, काय नाही.
मग मदत केली ते कसं होणार? मग असं होणार की नवऱ्याने मदत केली तर कष्ट कशाला बोलतात की देख बायको एकलीच मेहनत करीते, मग मदत केली का असं होईल, आई देख नवऱ्याने मदत केली नाही काय ना काम करीत, असं आहे मित्रांनो. बाकी हे बघा, इकडे जेवतायत मस्तपैकी. इकडे आपल्या चाची वगैरे ते बनवतायत मस्त चपात्या सगळ्यांना. बाकी इकडे कपडे धुवून झालेत.
अहो, तुम्हाला एक विचारू का?
हा, विचार ना.
मुलींच्या आयुष्यात मुलगी होणं कठीण आहे की सून?
सून होणं.
ते कसं?
कारण की काही सासू आपल्या 20-22 वर्षाच्या सुनेकडनं 50 वर्षाच्या बाईसारखं संसार करण्याच्या अपेक्षा ठेवतात आणि आपल्या मुलीला मात्र 5 वर्षाची असल्यासारखं वागवतात.
मित्रांनो, आम्ही आमचं आवरून आता जेवायला आलोय आणि रावटीमध्ये काय बनलंय आम्ही तुम्हाला दाखवते. हे बघा, हरा मूग.
हरा मूग आहे, भात आहे आणि चपाती आहे.
तर चला मित्रांनो, फटाफट जेवण करून घेतो.
मित्रांनो, आम्ही गावात आलतो आणि बघ माकड कशा उड्या मारते का माहितीये का? मुलींच्या आवडत्या चिंच आहे तिकडं. आणि चिंच बघा मित्रांनो किती आले ते बघा, मी झूम करतो.
आप तोड के दे रहे हो क्या?
हा हे बघा पूर्ण झाडच भरलंय मित्रांनो. आणि या गावचं नाव काय आहे दादा? नानद. हा ना. आणि हे काय पडतं आपलं?
नगर जिल्हा.
नगर जिल्हा ना. आणि या पोरींना माहिती नव्हत्या ना, आज दिवसभर इकडंच आले असत्या खायला.
तुम्ही एक मेरा गोष्ट आहे का, मेरे को ये तोड के दो थोडासा,
ले पकड थोडा, एक दो या.
जास्त नको. आणि मीठ मसाला
आहे माझ्याकडे आहे, चल.
तुम्ही आणलंय?
हा बॅग मध्ये आहे.
Okay okay.
चल thank you आका दादा. चला चला ताई.
मित्रांनो, मेरे नवरोबा ने मेरे को इमली तोड़ के दिया है, खूप भारी वाट रहा है.
हा ना. मित्रांनो हे बघा मस्त चिंच तोडलेत आणि मसाला आहे माझ्या बॅग मध्ये.
हे तुम्ही गोरे दिसताय.
अरे हम तो बचपन से गोरे है.
आणि मग कशी दिसत तू?
तू काळी खोबडी म्हशी सारखी.
मला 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 परत इन्फेक्शन झाला मित्रांनो. हे बघा, पूर्ण चेहरा जळायला लागलाय.
काय नाही चालतं, चेहरा दे, माणूस चेहरा बघून थोडी ना प्रेम करत, दिल देखे करता. तर चला आता मस्त आम्ही चिंच खातो आणि रावटीकडे जाऊन बघतो की कसं काय. बघा ना किती छोटे छोटे बकरे आहेत आमच्या घरी पण, आई बघून खुश होईल.
तर मित्रांनो, आमची पक्की घाई गडबडी झाली आहे आणि आज तुम्हाला जे फेमस वडे आणि ते फेमस मिसळ काय नाही भेळ भेळ ते काहीतरी तुम्हाला दाखवायला आम्हाला भेटलं नाही.
बे बे त्याबद्दल सॉरी. आणि आजचा कार्यक्रम आमचा रद्द केला इथला आणि आता आम्ही जातोय दुसऱ्या ठिकाणी जिथं आमचा ओपन कार्यक्रम आहे, पण आज नाही उद्या आहे. पण टेन्शन नका घेऊ, या ब्लॉग मध्ये आम्ही तुम्हाला आता दाखवणार रिसेंटली काल शूट केलेली राधाकृष्णाची गवळण. तर आम्ही तिकडे पोहोचेपर्यंत तुम्ही हा ब्लॉग एन्जॉय करा आणि राधाकृष्णाची गवळण बघा.
जर्मनी बरीच लांब असेल रे. हा, जर्मनी लांब आहे तिकडे, परभणीच्या पलीकडे. पोट फुगलं, पोट फुगलं.
आला आला गोविंद आला, गणवेश शोभला आनंद झाला. वीर अरसवड आमचा कृष्णगड, वीर अरसवड आमचा कृष्णगड.
देशी विदेशी संगम झाला, सारा सोहळा रंगत आला, नाचत नाचत राजीव लोचन राधेचा मोहन नाचत आला, आला आला गोविंदा आला, शोधून आनंद झाला. गागन हे खेळासाठी, श्रद्धा भक्ती जपण्यासाठी. आज गोकुळी नवल घडे, दही हंडीची दंगल उडी, नाचत नाचत राधेचा लोचन, राधेचा मोहन नाचत आला, लाल जोडीचा टेडे टेडे खेळ नवा सुरू झाला. आला आला गोविंदा आला, शोधून आनंद झाला. आला आला गोविंदा आला, आज गोकुळी जल्लोष झाला.
तर मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि आमचे ड्रायव्हर दादा मस्त थांबलेले आहेत गाडी इथं. सगळेजण थांबलेत मित्रांनो, कारण का मित्रांनो माहिती आहे का, सगळ्यांना चहा वगैरे प्यायचे. आणि ही ऊसाची गाडी बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, ऊस चोरताय. हा ए चोरो मत, चोरो मत. आणि बाकी सगळे इथे उतरले चहा वगैरे प्यायला आणि बाकी मंडळी इकडे आहे. आणि मित्रांनो, हे बघा, आमच्या सीताफळ चोरने आज ऊस चोरलाय आणि सिमी आहे त्याला जोड चोरीत सहभागी झाले. तर मित्रांनो, तुम्ही मगाशी आम्ही बोललो की या दिवशी तुम्हाला काय दाखवायला जमलं नाही, पण तुम्ही ते राधाकृष्णाची गवळण बघितली असेल. I hope तुम्हाला आवडले असेल. ते आपलं शाहरुख भाई आणि ती कोण करते रे?
माया.
माया. तर तू काय बोलू शकते?
मैं बस सबको मार सकती.
तो गाइज, कुछ काम नहीं इसका. तो गाइज, ये ब्लॉग है हम लोग इधर ही एंड करते, कारण आमचा आज शो नाही, त्याच्यामुळं आज नाही, कॅन्सल. तर हा ब्लॉग येतो मित्रांनो, आम्ही इथंच एंड करतो आणि एक
भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मित्रांनो.
आणि त्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला काहीतरी नवीन दाखवू कार्यक्रमामधला. तर जो पण चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
सबस्क्राईब करा, कमेंट करा.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, love you.